स्वागत ची पूज्य अतिथी देवो भवा, स्वागत ची पूज्य अतिथी देवो भवा.
लोकमत सखीने केला कर्तृत्ववान सखींचा सत्कार. तिरोडा लोकमत सखीच्या वतीने महिला दिनानिमित्त KPSRT public school, Paldongri येथे महिलांसाठी विविध स्पर्धात्मक कार्यक्रम आयोजित करत क्षेत्रातील 10 कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. तिरोडा तालुका संयोजिका सौ ममता दुबे यांच्या नेतृत्वात आयोजित या कार्यक्रमाला लोकमत सखीच्या जिल्हा संयोजिका सौ ज्योत्स्ना शहारे, लोकमत सखी गोरेगावच्या तालुका संयोजिका सौ हर्षा घोंगडे, माजी नगरसेविका सौ अर्चना जयस्वाल, माजी नगराध्यक्ष तिरोडा सौ राखी गुनेरिया, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सौ माधुरी राहंगडाले, सौ कृपा कोलते, KPSRT public स्कूलचे संचालक दिलीप असाटी यावेळी प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते माता सरस्वती व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व सौ अर्चना येरपुडे यांच्याद्वारा सादर स्वागतगीताने करण्यात आली. सर्व पाहुण्यांचे सखी प्रतिनिधींच्या हस्ते पुष्पगुच्छ व भेटवस्तू देत यावेळी स्वागत करण्यात आले. त्यानंतर सखी प्रतिनिधी सौ सुवर्णा पालांदूरकर, सौ प्रीती येरपुडे, सौ माधुरी नगरे, कीर्ती नागदेवत, सौ प्रतिभा मेश्राम, श्रीमती मीनाक्षी ठाकरे, सौ उनिता बोपचे, सौ प्रांजली सावरकर, सौ सुशीला टेंभरे, सौ जयश्री विश्वास, सौ आशा पटले, सौ राजश्री पालांदूरकर, सौ छाया मडावी, सौ निर्मला सरोदे, श्रीमती स्वाती राणे, सौ दीपिका लांजेवार, सौ विजया हट्टेवार, सौ सुनंदा भांडारकर, सौ सरिता अंबुले, सौ आशा कटरे, सौ नीता पोद्दार व सौ शीतल पटले यांना अतिथींच्या हस्ते सखी प्रतिनिधीचे ओळखपत्र देऊन यावेळी गौरविण्यात आले. तदनंतर स्वकर्तृत्वाने विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या 10 महिलांचा लोकमत सखीचे वतीने प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सत्कारप्राप्त महिलांमध्ये कुमारी शानू पारधी, सौ मनीषा ढबाले, सौ पूजा लोखंडे, डॉक्टर पल्लवी भगत, सौ मनीषा कोसरकर, कुमारी अदिती बैस, सौ ममता नारनवरे, सौ राखी राजनीरे, सौ कोमल उईके व सौ ओमेश्वरी राहंगडाले या सर्व महिलांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लोकमत सखीच्या संयोजिका ममता दुबे यांनी मांडले. सर्व अतिथींनी उपस्थित महिलांना यावेळी मार्गदर्शन केले.
सर्वप्रथम मी लोकमत सखी मंच यांचा खूप आभारी आहे की ज्यांनी आज आम्हाला ही संधी दिली आणि इथं आमचा स्वागत सोहळा पूर्ण केला. मी जास्त काही बोलत नाही, फक्त स्त्रियांच्या विषयी एक कविता म्हणू इच्छितो. ती ती असो उत्सवात किंवा असो दुःखामध्ये, ती असो उत्सवात असो दुःखामध्ये, नेहमी विचार करते स्वतःच्या कुटुंबाचा. नेहमी राब राब राबते ती स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी. अशी ही स्त्री जी स्वतःचा विचार न करता, स्वतःकडे लक्ष न देता ती सर्व कुटुंबाला, घराला, इतरांना सांभाळून घेते, अशी ही शक्तीची मूर्ती जी जिवंत आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त स्त्री आहे. माझ्याकडून महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Good afternoon, everyone. Myself Pallavi Madanlal Bhagat, currently doing internship in Government Medical College, Chandrapur. सबसे पहले तो मैं ममता दुबे मैम का धन्यवाद करना चाहूंगी, जिन्होंने मुझे इतने सम्मान के साथ यहाँ पे इनवाइट किया इस प्रोग्राम में on the occasion of International Women's Day. और मैं रिस्पेक्टेड दिलीप असाटी सर और the teaching staff of KPSRT Public School, in सबका भी धन्यवाद करना चाहूंगी, जिन्होंने हमेशा मुझे एनकरेज किया है, गाइड किया है to achieve where I am today. इसके अलावा मैं लोकमत सखी मंच के सभी सदस्यों का दिल से आभार मानना चाहूंगी, जो ऐसे ही महिलाओं को प्रोत्साहित करते हैं, एनकरेज करते हैं और घर से बाहर निकलकर कुछ करने का हौसला देते हैं. आज जो महिलाएं जिस मुकाम पे है, वो इन्हीं सभी छोटी छोटी कोशिशों की वजह से है. Thank you everyone.
सर्वप्रथम लोकमत सखीच्या वतीने महिला दिनाचं औचित्य साधून आज सध्या वेगवेगळ्या परिसरात कर्तृत्ववान असलेल्या महिलांचा इथे सत्कार करण्यात आला. तर त्या सत्कार समारंभामध्ये आमचा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल सर्वप्रथम मी लोकमत सखीचा खूप खूप आभार व्यक्त करते. लोकमत सखीचे संयोजिका आदरणीय सौ ममता दुबे भाभी, तसेच लोकमत सखीचे सर्व कार्यकारिणी आणि सगळ्या सदस्यांच्या वतीने मी सगळ्या सदस्यांचे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. आणि ह्या मंचावर सगळ्यांना सन्मान जो देण्यात आलेला आहे, या सन्मानाच्या द्वारे जे वेगवेगळ्या परिसरात, क्षेत्रात कार्यरत आहेत, त्या सगळ्या महिलांना एक नवीन प्रेरणा मिळत आहे. तर हे यांचे कार्य खूप मोलाचे आहे आणि अभिनंदन करण्याजोगे हे यांचे कार्य आहे. त्याबद्दल मी पुनश्च लोकमत सखी चे आभार व्यक्त करते आणि सर्व महिलांना, सगळ्या सख्यांना मी जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
सर्वप्रथम मी लोकमत सखी यांचे खूप आभारी आहे आणि सौ ममताताई दुबे ज्यांनी आम्हाला ही संधी दिली. लोकमत सखी हा इथे मागील 25 वर्षापासून चालू आहे आणि
को मैं तहे दिल से धन्यवाद करना चाहती हूँ. मुझे यहाँ पे बुलाया क्योंकि मेरी बेटी नेशनल लॉ यूनिवर्सिटी से तो उसने 5 साल का लॉ किया है, एलएलबी, तो वो टॉप हुई है, तो उसने 7 गोल्ड मेडल हासिल किया है. उस उपलक्ष्य में मुझे वो नहीं आ पाई कुछ कारणवश, तो मुझे बुलाया है, इसलिए मैं इन सभी सखियों का तहे दिल से धन्यवाद करना चाहती हूँ. ऊपर से ममता का भी मैं बहुत बहुत धन्यवाद, सबका आभार करती हूँ. लोकमत सखी का मैं तहे दिल से धन्यवाद करना चाहती हूँ. धन्यवाद.
मार्च 2025 जागतिक महिला दिनानिमित्त आज 16 मार्च 2025 ला लोकमत सखी तर्फे आपल्याला बोलवण्यात आलेलं आहे आणि तरी मला एक म्हणजे कर्तृत्ववान महिला म्हणून सन्मान देण्यात आला, याच्यासाठी मी लोकमत सखीची खूप खूप आभारी मानते. तसेच ममताताई दुबे हे मला खूप सपोर्ट करत असतात आणि सगळ्या सखींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
सर्वांना नमस्कार. आज माझ्या आई सावित्रीबाई यांना शतशः प्रणाम आणि मला आज लोकमत सखीच्या मंचावर आमंत्रित करून माझा जो मान सन्मान केला, त्याबद्दल मी लोकमत सखीची तसेच ममताताई दुबे यांची खूप खूप आभारी आहे. आणि जागतिक महिला दिनानिमित्तानं सगळ्या महिलांना माझी खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांनी याचे समोर वाढावे हीच विनंती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आणि यानंतर सांगू इच्छिते, माझे काम आहे, मी ॲटो रिक्षा चालवते आणि माझ्या ॲटो रिक्षाच्या भरोशावर मी माझा पूर्ण परिवार सांभाळते. माझ्या परिवारात माझी तीन मुलं आणि मी माझ्या सासू सासऱ्यांसोबत पूर्ण घर सांभाळते.
ही अमर राजनीरे, तिरोड़ा फिटनेस ट्रेनर हूँ और मुझे लोक मत सखी में आने का अवसर मिला है और इससे मुझे पता चला है कि जो महिलाएं घर में रहकर अपने अपने कार्य में या अपनी कलाओं को बता नहीं पाती हैं, वो लोकमत सखी में आकर, अच्छे अच्छे प्रोग्रामों में आकर अपने आप को जागृत करके अपना करियर का विकास कर सकती हैं। इसी के साथ मैं कहना चाहती हूँ कि लोकमत सखी के साथ साथ यहाँ के जो भी मेरे सीनियर्स मेंबर हैं, मैं उनका बहुत बहुत धन्यवाद करना चाहती हूँ, जिन्होंने मुझे यहाँ पे बुला के मेरे को सम्मान के लिए बुलाया है। Thank you, धन्यवाद।
मेरा नाम ओमेश्वरी संदीप रहांगडाले है और मैं एक बिजनेस वुमेन हूँ। मुझे बहुत खुशी हो रही है कि मुझे आज लोकमत सखी मंच की ओर से इनवाइट किया गया और मेरा आज यहाँ पे सत्कार किया गया है। मैं सबसे पहले ममता दीदी को धन्यवाद कहूंगी कि उनकी वजह से मुझे आज यहाँ पे इनवाइट किया गया और ये मुझे सम्मान दिया गया है। उनको thank you so much और लोकमत सखी मंच को भी thank you so much, क्योंकि आज लोकमत सखी मंच की वजह से ही मुझे ये सम्मान मिला है। Thank you.
या प्रसंगी महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यामध्ये प्रांतीय वेशभूषा रॅम्पवॉक स्पर्धेतील प्रथम विजेत्या जानकी पटले, द्वितीय यशोदा हलवदिया व तृतीय मीनाक्षी ठाकरे यांना पारितोषिक देण्यात आले. आई मुलगी नृत्य स्पर्धेतील प्रथम प्रीतकला मरसकोले, द्वितीय जयश्री बनकर व तृतीय क्रमांक दीपिका बिसेन यांनी प्राप्त केला. एक मिनिट गेमचे पहिले विजेती जयश्री बनकर व दुसरी जयश्री विश्वास. म्युझिक सर्कल गेमची पहिली विजेती जानकी पटले व दुसरी ममता नारनवरे घोषित करण्यात आले. सर्व विजेत्यांना यावेळी अतिथींच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन सौ रेणुका खांबरे व शिक्षिका आशा बारेकर यांनी केले. आभार सौ छाया मडावी व सौ नयना अग्रवाल यांनी मानले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सखींची उपस्थिती लाभली होती.